लक्ष न्यूज नेहमी कटिबद्ध राहील आणि येणाऱ्या शासनाच्या योजना यांवर आता आम्ही काम करायचं ठरवलं आहे. आणि आमचं हे लक्ष न्यूज महाराष्ट्रातले पंचवीस लाख लोक बघतात, त्यामुळे वंचित बहुजन समस्त जे समाजाचे बांधव आहे यांनी आमच्याकडे नक्की या, आपली भूमिका मांडा. येत्या तेवीस सप्टेंबर रोजी माननीय नितीन गडकरी साहेब आपल्या वर्धापन दिन नाशिकमध्ये येत आहेत, तेव्हा आम्ही समस्त आमचे जे काही बहुजन वंचित शोषित घटकांना त्या ठिकाणी बोलावून सर्व जे आमचे बांधव आहेत त्यांच्यासाठी काम करणार आहोत. आणि आमचं नाशिकच्या समोर, नाशिक महानगरपालिकेच्या समोर ऑफिस आहे, राजीव गांधी भवन समोर. आमच्या ऑफिसला या, आपल्या समस्या मांडा आणि आपण न्याय हक्कासाठी कटिबद्ध राहू एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की वंदे वंदे. धन्यवाद. आज या ठिकाणी आपले महाराष्ट्राच्या भूमिपुत्र आणि या महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत असलेला नेते आणि मग असे प्रबोधनकारक व्यक्तिमत्व म्हणजे अण्णाभाऊ साठे यांची आज जन्म जयंती आहे, जन्मदिवस आहे. सगळ्यांनी त्यांच्या विचारांचे धारक व्हा, त्यांच्या आचारांचे धारक व्हा, त्यांच्यासाठी कार्य करा आणि त्यांच्या विचारांच्या कार्याला पुढे घेऊन जा. हाच त्यांचा जन्मदिवस आहे. तर मला खऱ्या अर्थाने सांगावंसं वाटतं की आम्ही त्यांच्या लेखणीचा, त्यांच्या लेखणीची ताकद, त्यांच्या लेखणीची धार आम्ही आमच्या पत्रकारितेत वापरतो आणि म्हणून आम्ही आज या देशाचे चौथा स्तंभ आहे हे सांगायला विसरू नका. आज आमच्या दलित बांधव, वंचित बांधव हा प्रशासनाच्या प्रत्येक विभागात असला पाहिजे यासाठी आम्ही काम करत आहोत. आणि पत्रकारितेची ताकद दाखवण्यासाठी आम्हाला प्रेरणा या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंकडनंच येते हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद. आज मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आपल्या समस्त वंचित बहुजन सर्व हिंदुस्थानातल्या घटकाला या ठिकाणी जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. आज या ठिकाणी मला या ठिकाणी पुन्हा एकदा बोलण्याची संधी दिली त्यामुळे धन्यवाद. भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि खऱ्या अर्थाने सर्वांना सप्रेम जय लहूजी.